चांदूर रेल्वे येथे गेल्या काही दिवसांपासून चोरीच्या घटनांनी नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण होतं, पण आता पोलिसांना मोठं यश मिळालं आहे. एक अट्टल चोरट्याला अटक करण्यात आली असून त्याच्याकडून तीन मोठ्या गुन्ह्यांची उकल झाली आहे. हा चोरटा नेमका कोण आहे आणि पोलिसांनी त्याला कसं पकडलं जाणून घेऊया.
गेल्या काही आठवड्यांपासून चांदूर रेल्वे आणि परिसरात चोरीच्या घटना वाढत होत्या. मंदिरापासून ते छोट्या दुकानांपर्यंत अनेक ठिकाणी चोरट्यांनी हात साफ केला होता. त्यामुळे पोलीसही अलर्टवर होते. सतरा ऑगस्ट रोजी पोलीस आठवडी बाजारात पेट्रोलिंग करीत असताना त्यांना गुप्त बातमीदारांकडून माहिती मिळाली. एका संशयित व्यक्तीबद्दल माहिती मिळाली जो पिवळ्या कपड्यांमध्ये बाजारात फिरत होता. पोलिसांनी लगेचच या माहितीची शहानिशा केली आणि पिवळे कपडे घातलेल्या एका व्यक्तीला ताब्यात घेतले. त्याची चौकशी केली असता त्याने सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरं दिलीत, परंतु त्याला पोलीस स्टेशनमध्ये आणून कसून चौकशी केली. अखेर त्याने आपला गुन्हा कबूल केलाय. अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे बेचाळ वर्षीय देवीदास रमेश धुमाळे, जो मूळचा अकोला येथील रहिवासी असून सध्या तो वर्धान मेरी येथे राहत होता. त्याच्या कबुलीमुळे चांदूर रेल्वे पोलीस स्टेशनमधील तीन मोठे गुन्हे उघडकीस आले आहेत. यामध्ये अंबापूर मंदिरातील चोरीचा प्रयत्न, पळसखेड येथील पानठेला फोडून केलेली चोरी आणि सावंगा विठोबा येथील दुकान फोडून केलेल्या चोरीचा समावेश आहे. पोलिसांनी आरोपींकडून दोन गुन्ह्यातील दोन हजार रुपये रोख रक्कम जप्त केली आहे. ही मोठी कारवाई पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत, उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अजय आकरे यांच्या नेतृत्वाखाली पथकाने केली आहे. या पथकात पोलीस उपनिरीक्षक नंदलाल लिंगोट, पोलीस अंमलदार राहुल इंगडे, प्रशांत ढोके आणि संदीप वासनिक यांचा समावेश होता. तर पुढील तपास चांदूर रेल्वे पोलीस करीत आहेत.
चांदूर रेल्वे पोलिसांनी त्यांच्या सतर्कतेमुळे एका अट्टल चोरट्याला पकडून तीन मोठ्या गुन्ह्यांची उकल केली आहे. यामुळे परिसरात नागरिकांमध्ये एक प्रकारचे सुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे.